नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन दहाव्या. तर चला आज तुम्हाला घेऊन जाते गणपती बाप्पाचं विसर्जनला तळ्यावर बघायला. तर चला आता मी निघले आणि कुंज पण, हा बघा कुंज. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा दहा दिवस बाप्पाचे विसर्जन. चला पहिला आपण संस्काराचे जाऊ, मग नंतर दुसरे व्हिडिओ तुम्हाला दाखवेन. चला तर मंडळी, आपण आता संस्कारच्या घरी पोहोचले आहो आणि त्यांचा गणपती बाप्पा निघालाय, तुम्हाला दाखवते. चला
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर चला आता त्यांचा बाप्पा निघालाय आणि आता इथं मखर के म्हणजे जायला केले बघा किती भारी फुग्यांचा विसर्जनला. चला हा बघा गणपती बाप्पा निघाले त्यांचा. हे बघा सर्व इथं आहेत. हे चला
गणपती का जय जयकार,
तर चला आता बाप्पा निघाले आहेत बघा, परत दाखवते तुम्हाला. हा बघा, चला आता निघूया आपण पण. चला लागल लागल.
हलू हलू चाला मुखाने
तर आपण तल्यावर पोहोचू आणि इथूनच बघा किती गर्दी आहे. ही बघा खूप सारी गर्दी आहे, खूप गर्दी आहे दहा दिवसाच्या विसर्जनला. चला आता आपण तल्यावर पोहोचू. तर मंडळी आपण पोहोचल्यावर तळ्यावर आणि खूप अशी गर्दी आहे, खूप म्हणजे खूप. आणि बाप्पा पण आलेत बघा, हे बघा. आणि मोठे बाप्पांसाठी इथं लावलेला आहे असा क्रोन असतो ना तो लावले बघा. हा बघा तो दिसतोय ना, तो मोठे बाप्पासाठी आहे. मोठे बाप्पाच्या विसर्जनासाठी असं मोठं हे लावलंय, क्रेन असतो ना तो.
लालचंद्र पाटील, किशोर लालचंद्र पाटील, विकास लालचंद्र पाटील आणि अजय लालचंद्र पाटील यांच्या घरगुती गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या कुटुंबाचं, त्यांच्या सहपरिवाराचं. म्हणून मी अशोक लालचंद्र पाटील यांना विनंती करेन की आपण स्टेजवरती यायचं आहे आणि आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं आपलं प्रशस्ती पत्र देऊन आपल्या कुटुंबाला आम्ही सन्मानित करतो. नवी मुंबईमध्ये मकर सजावट स्पर्धेमध्ये
तर मंडळी बघा कसं असं क्रेनच्या साहाय्याने असा गणपती बाप्पा उचलला जातो. तुम्हाला परत एकदा दाखवते मी, हे बघा.
मुंबई सकाळ यांच्या माध्यमातून जी मकर सजावट त्या स्पर्धेमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा मान याच गणपती बाप्पानं पटकावलेला आहे. आमचे मकर सजावट,
तर मंडळी बघू शकता कशा प्रकारे क्रोननी हे करतात गणपती बाप्पा.
चला समोर गर्दी करू नका, मूर्तीच्या समोर गर्दी कमी करायची आहे.
हे बघा.
महेश पाटील, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी पाटाच्या खाली कुणी येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे.
तुला मागे घ्या, गर्दी कमी करायची आहे.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी कुठलाही सभासद तलावाच्या दिशेने जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ते अध्यक्ष आणि सचिव आपला कुठलाही सभासद मंडळाच्या दिशेने तलावाच्या दिशेने खाली जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आलेल्या सर्व गणेश भक्तांचं काळजी घ्यायची आहे. चला, समोरची गर्दी कमी करायची आहे. तिसरी मूर्ती आली आहे विसर्जनासाठी. रिमोट कंट्रोलच्या साहाय्याने तिसरी मूर्तीचं विसर्जन. मागे मागची गर्दी पण कमी करा. पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत याची आपण नोंद घ्यायची आहे.
तर मंडळी आता वाजले दहा आणि जस्ट आली, आता दमलोय बाप्पाचं विसर्जन करून तल्यावर. आता थोडा आराम करते आणि नंतर आपण रात्री परत जाऊ अकरा साडे अकराला मोठे मोठे गणपती बघायला. तर चला नंतरला आपण तुम्हाला मी घेऊन जाईन रात्री. आता थोडासा नाश्ता वगैरे करते आणि जेवून घेते. नाश्ता नाही, जेवूनच घेते आता. चला, आणि तू आपण नंतर मग गणपती बाप्पा बघायला जाऊ. तर मंडळी बघू शकता आम्ही आता तळ्यावर आल्यावर रात्री वाजलेत बारा आहे बघा. चौघी जणी मोठे मोठे गणपती बघायला आल्या. तर चला तुम्ही पण, तुम्हाला पण दाखवते. चला, हा एक बघा मोठा गणपती आलाय जसा. हा बघा मोठा गणपती आले. चला अजून पुढे जाऊ. बघा किती मोठा गणपती आले एक. तर खूप सारे गणपती बाप्पा आले आहेत. अजून पुढे जाऊ चला आपण. अजून मोठे मोठे गणपती आहेत पुढे. चला तर बघा मंडळी किती मोठे मोठे गणपती आले आहेत.
आतमध्ये आतमध्ये
तर बघा किती मोठा बाप्पा आलेला आहे.
तलावरती या भिंतीच्या खाली जाऊ नका कोणी. काळी बॅग, मोबाईल, पांढरा टी शर्ट.
तर मंडळी आता वाजले सव्वा बारा आणि खूप असे गणपती बाप्पा आलेत. पूर्ण गजर चालू आहे, मस्त विसर्जनचं आहे बघा. परत दाखवते तुम्हाला मी दुसरा आता गणपती बाप्पाचे बघा. हा बघा. तर मंडळी बघा कशी मस्त गाडी आहे, भारी गणपती. कायचा बघू शकता इथं मस्त असा बाप्पा आहे आणि याच्या मागे अजून दुसरा बाप्पा आलाय बघा. हा बघा खूप छान बाप्पा आहे. एवढी अशी लाईन लागली हे बघा आले. आणि इथं पण मोठा आले बघा. हा बघा. चला अजून पुढे जाऊया आपण. चला पुढे. किती छान गणपती बाप्पा आहे बघा, भारी. हा बघा मस्त मस्त गणपती बाप्पा आहे. तर चला मंडळी आता तुम्हाला गणपती बाप्पा दाखवले मोठे मोठे. आता आपण विसर्जन कसे करतात बाप्पा मोठे मोठ्या या तुम्हाला आता मी व्हिडिओ मध्ये दाखवते. चला करते बघा. अजून इथं गणपती बाप्पा बघताव. आता आपण जाऊया विसर्जन कसं करतात ते बघायला जाऊ. चला मोठे मोठे गणपती बाप्पा चला. तर मंडळी खूप सारी गर्दी आहे आणि काय असं भेटायला भेटत पण नाही शूटिंग करायला. खूप लांब लांब आल्यावर दाखवते गर्दी तुम्हाला. मोठमोठे बाप्पा आले हे बघा.
हा बघा बाप्पा उचलायसाठी. चला आता बघूया बाप्पाला कसं उचलतात.
दोन्ही दोन्ही मोठ्या मूर्ती क्रेनच्या बाजूला घेऊन यायच्या. शिवानंद शिवानंद तुमच्या समोरची फोर क्लिप आहे ना, हा तिला काढून घे. समाधान साहेब आतमध्ये घेऊ द्या. हा ती आतमध्ये येऊ द्या. गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण पोलिसांचं काम करायचं आहे. गणेश मंडळाचे कार्यकर्ते, व्हाईट ड्रेस, गणेश मंडळाचे कार्यकर्ते, आपण पोलिसांचं काम करावं करावं पोलिसांना सहकार्य करावं आणि आपली मूर्ती पुढे घेऊन यावं. चला पुढे या. संदीप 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 मूर्त्या कसं पुढे येणार? हा व्हाईट ड्रेस कार्यकर्ते पुढे या. हा हा योग्य होता तो. हा ना, हा योग्य तो हा तो संदेश तुम्ही हात योग्य आहे, हात बंद करा, कार्यकर्ते करा. संदीप दोन कार्यकर्ते बंद करा. हा पुढे या. तर पॅक करा, ही बाजू लावून धरा, तुम्ही कव्हर करा ती बाजू. हो थांबा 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 थांबा, आवाज लावून लगेच लावतो. संतोष कर्जे साहेब, मूर्ती बसली की लगेच बॅरिकेड बंद करून घ्या. ही जागा बोला गणपती बाप्पा. साई दत्त मित्र मंडळ घणसोली यांच्या पोलीस स्टेशनच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. इको फ्रेंडली प्लास्टिक मुक्त गणेश विसर्जन मिरवणुकीबद्दल साई दत्त मित्र मंडळ यांना महानगरपालिकेकडून हार्दिक स्वागत. जवळपास अठरा ते वीस फूट उंचीची भव्य दिव्य मूर्ती क्रेनच्या वर्षी
हजार पंचवीस रोजी पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुन्हा एकदा विराजमान होणार आहे याची नोंद घ्यायची आहे.
साहेब संतोष, आपण घाई करायची आहे, फोर क्लिप लावायला घाई करायची आहे. शिवानंद लेफ्ट साईडला, left side, left side, left side.
चला त्यांना जागा द्या, समोर येऊ द्या त्यांना. पाटील साहेब या वरती, आपण पुढे या, पुढे या, पुढे या. तुमची खाली जागा डायरेक्ट तलावात तुमचं.
भाई, मैं आने के बाद मैं पार्सल लेके चले जाऊंगा तो आराम से ले जाऊंगा. अरे देख रहा हूँ विसर्जन, आ रहा हूँ आ रहा हूँ ना अभी तो इधर आजू बाजू लोग हंसता है बार बार.
तर मंडळी बघा, आता जस्ट आले मी. आता वाजल्या दीड रात्रीचे आणि आम्ही सगळेजणी गेलेलो बाप्पाची शूटिंग करायला विसर्जनची. मोठमोठे ते बाप्पा येतात आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवले दहा दिवसाचे गणपती बाप्पा किती मोठे आलेले. तर चला, आमचा कुंजी पण दमले बघा. आणि आम आजचा ब्लॉग आता इथं संपवते. Like, share, subscribe. चला आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. दहा दिवसाचे गणपती बाप्पाचा विसर्जन.